डॉक्टर साहेब नमस्ते.
नमस्ते सर.
कशा आहात?
काय नाही, ठीक आहे सर. आता बार धरलेलं आहे आपण.
ओके. Okay okay.
हा, आता काल परवा मी सांगोल्याला गेलो होतो. तर सांगोला साईडला सगळं ते इंग्लिश पेपर लावलेलं आहे.
हा.
हम्म.
Okay okay okay.
तर आपला पण विचार होता लावायचा, म्हटलं मग लावावं का नाही ते विचारावं म्हटलं सरांना.
डॉक्टर, सगळ्यात पहिलं तुमचं खूप खूप स्वागत आहे ह्या पॉडकास्टमध्ये आणि मला खूप चांगलं वाटतंय की आज तुमचा एक व्हिडिओ युट्यूबला जाणार आहे, तर तुमचा परिचय मला करून द्यावंसं वाटतंय, कारण हा व्हिडिओ सगळे शेतकरी बघणार आहेत आणि MSc pathology आणि त्याच्यानंतर डॉक्टरेट केलेला शेतकरी डाळिंबाची शेती करतोय, तर ही ओळख तुमची होणं खूप गरजेचं आहे.
Okay, thank you. हो. हो सर.
कारण शिक्षण म्हणलं की नोकरी एवढंच फक्त आपल्या शेतकरी कुटुंबातील मुलांना कळतं.
हो. हो हो. हो.
पण तुम्ही एवढं PhD पर्यंत ॲग्रिकल्चरमध्ये पॅथॉलॉजीमध्ये नॉलेज घेतलं आणि त्याच्यानंतर तुम्ही एवढी छान शेती करता. मी तुमच्या प्लॉटला पण व्हिजिट दिलेले आहे, ते जे मॅनेजमेंट आहे ह्या सगळ्या गोष्टी बघितलेल्या आहेत.
हो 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 सर.
तुमच्या दोघा भावांचं, वडिलांचं त्या शेतीमधलं असलेलं योगदान पण बघितलेलं आहे.
हो.
तर बाकी सगळे जेवढे हा व्हिडिओ बघतील त्यांच्यासाठी हा एक प्रेरणा स्रोत असेल असं मला वाटतंय.
हां. हो सर. हो हो.
म्हणून मी जस्ट तुमचं एक अपॉर्च्युनिटी घेतली की तुमची ओळख करून द्यावी. आता तुम्ही तुमचा प्रश्न विचारा.
बर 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 सर. सर, आता आपला आंबे बहार धरलेला आहे, 2 महिने झाले सेटिंग होऊन. तर इंग्लिश पेपर लावायचं चाललं होतं, तर पेपर लावला तर चांगलं राहील का नाही बुवा असं त्याबद्दल.
ओके. आंबे बहारामध्ये इंग्लिश पेपर लावणं योग्य आहे की नाही, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. कारण आपण फक्त सनबर्नचा विषय घेतो, परंतु होतं काय की आंबे बहारामध्ये आपलं तापमान 40, 42, 43 डिग्री सेंटीग्रेड पर्यंत जातं आणि जो काही पेपरची रद्दी आहे ती UV treated नसते.
हां. हो हो. हां.
ज्यावेळेस आपण पेपर पूर्ण फळांना कव्हर करतो त्यावेळेस ज्या भागामध्ये दुपारचं ऊन पेपरवरती पडतं तो पेपर तापतो, तर त्या भागावरती त्या फळाला चट्टा पडतो.
हं, हां. हां. हां.
तिथे जर पिशवी तुम्ही घातली जी UV treated non woven मटेरियलची असेल तर तो चट्टा पडत नाहीये.
हां. हां.
पण तरी पण मी तुम्हाला सांगेल, जर बागेमध्ये तेलकट असेल आणि तेलकट तुम्हाला कंट्रोल करायचा असेल तर तुम्ही पेपरचा वापर करा.
हां.
कारण समजा हे फळ आहे आणि या फळावरती तेलकटचे जीवाणू ऑलरेडी आहेत आणि तुम्ही त्याला पेपर लावला आणि दुसरं फळ आहे ज्याच्यावरती बिलकुल तेलकटचे जीवाणू नाहीयेत आणि दीदी काय म्हणते दीदी?
हां. हं, हं.
<laughs>
ते पोरं सगळे डोकं असे असं.
नाही नाही, चांगलं बसू द्या, बसू द्या, त्यांना बसू द्या, बघू द्या, बघू द्या, हा बघू द्या, काय हरकत नाही ना.
हां, हां, बस.
हा,
हं.
या भुई
हा, तर बघा, हा काकांना पप्पांना पुढे राहू द्या, तुम्ही मागे व्हा. हा, तर समजा एक फळ आहे आणि त्या फळावरती तेलकटचे जीवाणू आहेत आणि दुसरं फळ आहे ज्याच्यावरती तेलकटचे जीवाणू नाहीयेत.
<chuckles> हां,
आता दोन्हीही फळांना ज्यावेळेस तुम्ही पेपरने झाकणार आहे त्यावेळेस तुम्ही एक कॅप्सूल तयार करता त्या फळाच्या वरती, ज्याच्यावरती तेलकटचे जीवाणू आहे.
हां, हां. बरोबर. हां, हां, हां.
आणि जर समजा पाऊस पडला किंवा आर्द्रता वाढली आणि तो तेलकट ऍक्टिव्हेट झाला तर ते जे फळ आहे ते तिथं सडणार आहे, फुटणार आहे.
हां. हं, हं, हं.
पण त्याच्यातून तो जो डिसेमिनेशन आपण ज्याला म्हणतो की प्रसार त्याचा जो होणार आहे तो तिथं होणार नाहीये, कारण ते कॅप्सूलमध्ये.
फुटणार. हां. होणार नाही. हां. हं.
आणि ज्या फळावरती जीवाणू नाहीच आहे त्याला जर तुम्ही कव्हर केलं तर हे ज्या फळावरचे जीवाणू तिथे येणार आहे ते पण येणार नाहीये.
हां. येणार नाही. हां,
पानावरती समजा असतील आणि ते ऍक्टिव्हेट झाले, पण वरून पूर्णची पूर्ण पेपरनी कव्हर आहे, त्याच्यामुळे ते आतमध्ये जात नाहीये.
हां.
मागच्या वर्षीचा माझा मागच्या मागच्या वर्षीचा अनुभव मी तुम्हाला सांगतो.
बरं. हां,
पावसाळ्यामध्ये माझी हार्वेस्टिंग झाली होती 5 ऑगस्टला आणि पहिला पाऊस पडायच्या आधी मे महिन्यात 27 का 28 एप्रिलला मी कव्हर केले होते काही झाडं पेपरनी, काही झाडं बॅगनी ट्रायलसाठी.
हां. बरं.
जिथं पेपर लावलेला होता ते फळं शेवटपर्यंत विना डागाचे होते.
हां, हां.
फक्त एक राहतं की त्याला कलर येत नाहीये, कारण सूर्यप्रकाश त्याला बिलकुल मिळत नाहीये.
कलर. बरोबर. हां, हां.
मग त्यावेळेस तुम्हाला एक 8-10 दिवस आधी हार्वेस्टिंगच्या आधी ते पेपर काढायचा असतो आणि तो पेपर काढला, शायनिंग जबरदस्त राहते, त्यावेळेस ढगाळ वातावरण राहतं, सनबर्न होत नाहीये.
हो.
फक्त तेवढे 10 दिवसामध्ये कोणताही रोग त्याच्यावरती येणार नाही, तेवढी फक्त एक महत्वाची काळजी घ्यायची असते, बाकी दुसरं काही नाहीये.
हं. बरं. हां. पण सर आपण पेपर लावल्यानंतर आपलं फवारणीचं कसं होणार, म्हणजे स्प्रे जात नाही ना आतपर्यंत?
नाही नाही, ते तर आता उन्हाळ्याचं बोलताय तुम्ही, मी तुम्हाला सांगतोय की पावसाळ्यामध्ये 27-28 एप्रिलला पेपर लावला आणि 5 ऑगस्टला मी तो पेपर काढला होता.
हो का? हां. पाऊस झाला होता त्यावेळेस.
तर पूर्ण पावसामध्ये एकही डाग नव्हता, कारण पेपर हे म्हणजे कोणतंच बुरशीनाशक फळांपर्यंत पोहोचलेलं नाहीये.
हां, हां. हो. हां, हां,
याच्यामध्ये काय केलं, ते जे बॅरियर केलेलं होतं, ज्याच्यावरती रोग होता तो रोग वाढला नाही आणि ज्याच्यावरती रोग नव्हता त्यांनी बाहेरून रोग येऊ दिला नाही.
हां. वाढला नाही. हं, हं.
आता तुम्ही पॅथॉलॉजी तुमच्या पुढे बोलणं हे माझ्यासाठी चांगलं नाही, पण कोणताच रोग फायटोप्थोरा असेल, अल्टरनेरिया, हा काय रसातून आतमधून वरती येत नाहीये, वरतूनच त्याचं तिथे येतो आणि नंतर तो तिथे इन्फेक्शन करत राहतो.
येऊ दिला नाही. हां, नाही सर. नाही, बरोबर. हां. हं.
तर पेपर त्याला इन्फेक्शन करू देत नाही, तर बॅक्टेरियल ब्लाइट खूप चांगला कंट्रोल होतो त्यामुळं.
हां. बरोबर. तेच लावून घेतो सर मी, काही प्रॉब्लेम नाही.
लावून घ्या, लावून घ्या, लावून घ्या.
लावून घेतो. हो. तर कारण मी एक दोन ठिकाणी मला असे शेतकऱ्यांचे अनुभव ऐकले की बरेच शेतकऱ्यांचे अनुभव वेगवेगळे असतात. ते म्हणे मिलीबग वाढतो, फळकूज वाढते. पण म्हटलं आता सांगोला साईडला प्रत्येक.
नाही, फळकूज मी तेच सांगितलं की फळकूज ज्याच्यावरती इन्फेक्शन झालेलं आहे तिथं फळकूज होणार आहे, मिलीबग वाढणार आहे.
हो ना, हो.
हा, ती एक गोष्ट सगळ्यात महत्वाची. जर आपल्या प्लॉटमध्ये मिलीबग असेल तर मिलीबगला एकदा जर जागा मिळाली आतमध्ये आणि ती एकदम सावलीतली जागा मिळते त्याला, कारण तो आतमध्ये गेला आणि तिथं केमिकल पण जात नाही, ते खूप हुशार आहे, त्याच्यामुळे ते तिथे त्यांचं कॉलनीज डेव्हलप करू शकतात, ते एक होत आहे.
नाही, नाही. हां. हो.
पण मिलीबग काही एवढी मोठी समस्या नाहीये, थोडा जरी दिसला तर आपण
नाही, समस्या नाही. काही अडचण नाही.
बायोलॉजिकल किंवा केमिकलनी पण तो एकदम चांगला कंट्रोल होतो.
चालेल सर. हो, चालेल सर, लावून घेतो पेपर मग, काही अडचण नाही. कारण मागच्या वेळेस काय झालं, तेलकटचं प्रमाण खूप वाढलं होतं सर.
ठीक.
मध्ये मार्च एप्रिल मध्ये पाऊस झाला होता ना, त्यावेळेस.
हा
मग आता यावेळेस पण होऊ शकतो पाऊस एखाद्या वेळेस, सांगितलेलं आहे पाऊस.
हा हा
आता मार्च मध्ये नाही झाला, पण एप्रिलला होऊ शकतो पाऊस. त्यामुळे मग कव्हर करून घेतो.
बरोबर आहे ना.
चालेल सर.
ठीक आहे ना, ठीक आहे ना.
ठीक आहे sir, thank you sir.
Yes, thank you, thank you. सगळ्या चिल्ल्या पिल्ल्यांना माझा नमस्कार.
Okay sir, धन्यवाद धन्यवाद.
<laughs> Yes, thank you, thank you doctor, thank you.
ठीक, okay.